मुख्याध्यापक शिक्षक मद्यधुंद अवस्थेत, विद्यार्थ्यांनी धाडसाने काढला व्हिडिओ, पालकांची शिक्षण विभागात धाव. मुख्याध्यापक व शिक्षक शाळेत सतत दारू पिऊन असल्याचे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने आज संतापलेल्या पालक व विद्यार्थ्यांनी चंद्रपूर शिक्षण विभागात संबंधितांची तक्रार केली. दरम्यान विद्यार्थ्यांनी बेधुंद अवस्थेत असलेल्या शिक्षकांचा व्हिडिओ रेकॉर्ड करून तो शिक्षण विभागात देणार असल्याचे म्हटले आहे. उत्तम विद्यार्थी संख्या असलेल्या या शाळेत तीन शिक्षक कार्यरत असून यातील हे दोन शिक्षक शाळेत मद्यपान करून येत असतात. शाळेतील विद्यार्थ्यांना चक्क शाळेतच दारूच्या बाटल्या व बिडी बंडल, खर्रा अशा पदार्थासारखं बेधुंद शिक्षकांचे अवतार बघायला मिळू लागल्याने संतप्त पालकांनी शिक्षकांचा पगार जास्त होत आहे का, असा प्रश्न उपस्थित केला व पालक विद्यार्थ्यांनी मिळून त्यांचा चांगलाच समाचार घेतला. या मद्यपी शिक्षकांची चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन शिक्षण विभागाने संतप्त पालकांना दिलेले आहेत. Khabar Maharashtrachi News करिता चंद्रपूर.
समदिरते मराट, समदिरते। नहीं मग ना तो मेले मता बे थोड़ी तक। ए, बिट्टू।
मी काय बोला नाही वहिनी, बस काय.
ते बाई दररोज येणार आहे बाई. काय जसं येणार ते बाई? काय ते बाई पटत जायचं, मागं, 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 मागं जायचं का?
मी काय मागे गेलो का त्यांच्या?
ते बाई का मला नाही बरं?
नाही, तुला माफ चांगलं.
मार, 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 मार. हा? 10 रुपयाला का गेला? साडे येऊ. मागं, मागं कसं जायचं का?
हा, सर, मेश्राम सर, काही खरं नाही तुमचं.
रिकामी शाळेत येते. कोणतं काम होतं तुले? शाळेत यायचं? तू मास्तर हो का? हलकट. जर बियारा के बापू बियारा पिया जरा
मग मेश्राम सर, काही सांगू शकता का? हा, गलती कोणाची आहे? तुमची आहे का, मुलांचं आहे का, कोणाचं आहे?
कोणाची नाही, साहेबांची आहे. दोन डेप्युटेशन मागितलं मी, दोन डेप्युटेशन. कधी बदल एकटा मास्तर सांभाळावं सर 5 दिवसात.
काय करू मी? सांगा, तुम्ही सांगा बरं मॅडम.
आता काही सांगू शकत नाही. आम्ही आता पालक हो, आम्ही सांगू शकतो का? होत नाही. आमची मुलं आहे, चांगलं चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे म्हणून. मारत नाही तर काय, आता ते मागं मागं गेलं म्हणजे राणीबाई सारखे मागं जायचं म्हणजे पागल आहे का तो? पोरीला समजत आहे ना?
मी खोटं बोलत आहे?
जाऊ द्या, जाऊ द्या, शांत राहा. झाले, झालं, होऊन गेलं.
ए, चला, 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 ए, जा, ए, घरी जा, चला, घरी जा.
चला.
सर, असं काय सर तुम्ही सर? आता ते कसं झालं, तिला विचारा ना. तिला बोलावलं म्हणजे ऑफिसला, ते बाईला बोलाव. हा, तिच्यासोबत बोल. ते का बोलणार आहे, तिचं काम ते करणारच आहे ना. हा, यायचं कोणतं काम होतं का तिचं?
अरे, गोष्ट तुझी बरोबर आहे, शाळा आहे, कुठल्या तरी बंधन बाळगावं की नाही आपण, कुठलं तरी बंधन बाळगावं.
त्यांचा विषय आहे. त्यांनी काय बोलले मला माहित नाही. ते बोला नाही, त्याला काही नाही.
काहीच देत नाही मी आता. सांगू नको कोणाला, सांगते जा, सांग.
कोयनन वड़का, बतल इत्तोर वेर?
नन बगा सोंदुन केगा पजे पजे वांदु.
इकडे. काय झालं होतं?
इगे वातो हिंदल गाड़ी रहिते। गाड़ी रहिते ते हिक सोतो ना पजे।
मराठी बोल वा।
सोतो ना पजे।
मराठी बोल।
वातो। मग दर्रो पो इंजे बारन की कई पीतो। नन इत्तोन ना बतल काम मंता वाका इंजेर इत्तो ना।
खरं गोष्ट आहे का?
भाऊ, मी एक
खोटल मंदार ते पेकीकुन पूसकिम भाटो।
देवा शपथ, मी एक शब्दही बोला।
मराठीत बोल भाई, पुन्हा डबल बोल।
मी एक शब्दही बोला नाही। मी फक्त ताई फक्त चला म्हणलं, एवढंच फक्त ऑफिसमध्ये।
तू बाहेरचा व्यक्ती आहे ना, तू कसं काय शाळेत आलास?
फक्त भदाडे सर मुळे आला मी. मला काही लेनदेन नाही या शाळेशी. आणि तुम्ही चांगलं ओळखता मला.
नाही, ओळखतो.
मी कधी काय असले धंदे केलो का मी?
भदाडे सर, तुम्ही इकडे, तुम्ही या ना, इकडे, इकडे या, इकडे या.
माहित असेल ना?
हो सर, काय? हो, काय राव?
परत मी काय म्हणतो सर, आज तुम्ही ड्रिंक घेऊनच आले ना का शाळेत?
काय म्हटलं?
हा, ड्रिंक घेऊन आले.
No, नाही, नेवर. नो, नाही, नेवर.
मराठीत बोला ना, इंग्लिश मलाही समजत नाही.
कधीच नाही घेतली.
नाही, म्हणजे शाळेत
नाही इथपर्यंत.
बिलकुल नाही.
हे बघ, हे पोरं बोलत आहेत.
आता का बीडी दाखवतो?
बोला.
बीडी? कोणाची? बीडी पितो का मी?
कोणाची हो का, पण कपाटात आता बीडी दाखवतो.
पहा, मुलं सांगत आहे.
डबा खोलू दिला का? ते डबा खोलू दिले?
इकडे वा. पिऊन आहे का रे तुमचं गुरुजी? पिऊन आहे का?
पिऊन आहे, पिऊन।
तो नाही
दारू पिते, शाळेत दारू पिते, बीडी पिते।
सगळंच पिते।
हा, मुलं विद्यार्थी तुमचे असं बोलत आहे सर मग.
मी बीडी पितो?
नाही सर, तुम्ही दारू पिते नाही?
सर, दारू सर, खरा सर।
तरी सायंकाळी होते.
हो सर।
आता?
बिलकुल नाही.
आता मुलं सांगते, आम्ही तर काय सांगणार?
द्या हो, काय तुम्ही?
हो सर, काय सर?
बरं, भदाडे सर पिऊन आहेत का रे आज?
हो सर।
दररोज पिणार. थोडं थोडं.
नाही नाही, तिकडंच राहा.
थोडा थोडा आहे. हा, आमके हो गए.
ते तसं नाही जमत.
तुम्ही दारू पिते, बीडी नाही पित.
बरं भाऊ, तुम्ही कसं का आलेत म्हणजे भदाडे सरासोबत का? हा? काय विशेष काम आहे का?
येण्याचं काय काम आहे सर इथं सर?
काय विशेष?
हो सर.
विशेष काय नाही, यंदा गाडी सोबत आला, माझं काही लेनदेन नाही इथं.
खरं सांगत आहो आम्ही.
मला काही घेणं नाही.
मग आता मुलांना घरी जाऊन घेऊन जाऊ का?
नाही, थांबा ना, जेवण करायचं आहे.
कायचे जेवण सर?
जेवण घेऊन आता घरी.
तुम्ही शिकवत नाही तर कायचे जेवण? हजेरी घेत नाही, काही नाही.
हजेरी घेतले का आजपर्यंत?
मस्त पिऊन बंद राहते आणि तुमच्या पोराला काहीच येत नाही म्हणते. आ? काय येत नाही, सगळंच येते.
हो, या ऑफिसमध्ये या, थोडं बसू आपण.
हो सर.
इथंच इथंच सांगा सर, इथं सांगा.
जास्त बोलायचं नाही.
हा का आता काय बोलतो?
या मॅडम, सर तिकडे बसा.
आम्ही सांगायचं अगोदर मुलं सांगत आहे.
मी का सांगतो?
मुलांना सगळं माहित होतं ना, सांगत आहे.
मॅडम तुम्ही तिकडे.
ताग नाही झोके मानतो.
निवडणे.